मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीमधील सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकरआण्णा पाटील यांचे भाषण.
आजचा जो कार्यक्रम आहे हा सलीम मामाच्या म्हणण्यानुसार अजिबात राजकीय नाही, कोणत्याही जाती धर्माचा नाही. आजचा कार्यक्रम हा फक्त ज्येष्ठांचा आहे, ज्येष्ठांसाठी आहे. ज्येष्ठांना काय हवं आहे त्यासाठी हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांनी खरा हा कार्यक्रम आयोजित केला, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ यांचा आठ अठरावा वर्धापन दिन आहे आणि त्या निमित्ताने मी दरवर्षी त्यांच्याबरोबर असतो, ते मला बोलवत असतात. आणि मग आमचं ठरलं की अरे आपण जर हा कार्यक्रम करतोय, जर असाच कार्यक्रम मागच्या वर्षी संपूर्ण नाशिक शहरातल्या ज्येष्ठांना एकत्र करण्याचं काम माझे मित्र जितेंद्र येवले, देवराम पाटील सैंदाणे, डाळे साहेब आणि सर्व मान्यवर मंडळी, जवळजवळ चार हजार पेक्षा जास्त ज्येष्ठांचा कार्यक्रम जय लॉन्स येथे झाला होता. पण यावर्षी इंदिरानगर येथे मला वाटतं जितेंद्र येवले आणि देवराम पाटील सैंदाणे यांनी पहिला महिलांचा सहा तारखेला कार्यक्रम घेतला. एक हजार महिला होता, ऐंशी मंडळं होती. त्यानंतर आठ तारखेला ज्येष्ठ नागरिकांचा नऊ संघांचा कार्यक्रम घेतला इंदिरानगर भागातच. तोही कार्यक्रम जितेंद्र येवले आणि देवराम पाटील सैंदाणे घेतला. अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. आणि मग आज सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा कार्यक्रम आज असणार हे मला माहित आहे होतं, परंतु मी त्यांना सूचना केली सलीम मामा की आपण हा कार्यक्रम ना सातपूर शहरामध्ये जेवढे ज्येष्ठ नागरिक संघ आहेत त्या सर्व ज्येष्ठांना या ठिकाणी बोलवायचं. आणि मग या कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं ते त्यांनी ठरवलं. ते म्हणे आम्हाला जे मदत करतात त्यांनाच आम्ही बोलवू.
मग मी नाव वाचली, सलीम मामा शेख. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा हा एक मुस्लिम माणूस. लोक नेहमी जातीवाद करतात, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, परंतु सलीम मामा जगा वेगळा माणूस आहे, त्याचे नाव आलं. त्यानंतर ज्यांचं खूप चांगलं काम आहे गोकुळ निगळ, माझी बहीण सीमा निगळ. मग त्यानंतर तिसरं नाव आलं, चौथं नाव नंदुशेठ जाधवचं. ही माणसं समाजामध्ये समाजाप्रती सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारी माणसं आणि काम करणारी माणसं आहेत, राजकारणाच्या पलीकडे काम करणारी माणसं आहेत. मग अशा प्रकारे हा कार्यक्रम ठरला आणि सर्वांना निरोप गेले. आणि मला जितेंद्र येवलेंनी मागणी केली की अण्णा आपल्याला जळगावच्या गाव जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव शहरामध्ये जे सभागृह बांधलेले ज्येष्ठांसाठी तसे सभागृह अख्ख्या नाशिक शहरात पाहिजे. मी त्याशी गोविंदनगरला सांगितलं की जे जेवढे ज्येष्ठ स्टेजवर होते आता सगळ्या ज्येष्ठांना, आता इकडे सातपूर परिसरातले ज्येष्ठ जेवढे ज्येष्ठ नागरिक संघ चालवतात त्या सगळ्यांना मी जळगावला, तुम्ही मला आमदार करणार आहे ना? कोण कोण करणार आहे? हातवर करा बरं. लता पाटील तुम्ही, मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाईल. जे ज्येष्ठ नागरिक संघ चालवतात ते अध्यक्ष. आणि माझा शब्द आहे तुम्हाला, तुम्हाला माहिती आहे मी एकोणीसशे पंच्याहत्तर पासून काम करतोय, कार्यकर्ता पंचेचाळीस वर्ष झाली सलग, आणि तीस वर्षापासून महापालिकेमध्ये आम्ही पती पत्नी काम करतोय. आता मी चार वेळा निवडून आलोय, लता पाटील दोनदा आली. कायमस्वरूपी जनता सातत्य ठेवणार कामात. सलीमनी सांगितलं का कोरोना काळामध्ये जे काम केलं ते आमच्या बोरसेनी सांगितलं, आणि सलीमनी काय काम केलं ते सुद्धा सलीमनी सांगितलं आणि जगाला माहिती. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला अमोलला मला सुद्धा कोरोना झालता, परंतु समाजाप्रती आपलं देणं आहे काहीतरी. आणि त्यावेळची परिस्थिती अतिशय खराब होती, अतिशय खराब. तुम्हाला जाणीव आहे, घरातल्या कोणालाही जर कोरोना झाला तर आपण त्याच्यापासून दूर राहायचो.
परंतु आपण एक आम्ही आमच्या कुटुंबाने ठरवलं होतं, आता जगाचं जे होईल ते आपलं होणार आहे, पण जगाला मदत करून मरायचं. म्हणून पूर्ण सातपूर विभागामध्ये ट्रॅक्टर फिरायचा आणि ती जी पावडर होती ती मारण्याचं काम केलं. प्रत्येक घरात भाजीपाला देण्याचं काम केलं. तो एकदा नाही दिला, तीन वेळा भाजीपाला. तो दहा किलोची बॅग भरून घरात जायची, सलीमच्या घरी जायचं, बेल वाजायची आणि तिथं पोरं भाजीपाला नेऊन द्यायचे, औषधं नेऊन द्यायचे, अन्नधान्य नेऊन द्यायचे. हे का केलं माहिती आहे का? हे भूषण म्हणून नाही सांगत, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा आपण बघा सगळ्या जगामध्ये एक नंबरची लस देण्याचं काम केलं, अन्नधान्य देण्याचं काम केलं. हे आपण त्यावेळेचे मुख्यमंत्री हा उद्धव ठाकरे होते, लोक काही बोलत असले त्यांनी सुद्धा चांगलं काम केलं. विरोधाला विरोध नाही केला पाहिजे. आताचे मुख्यमंत्री सुद्धा चांगलं काम करताय, उपमुख्यमंत्री चांगलं काम करताय, पण जो मित्र सुखदुःखात काम येतो तो खरा आपला मित्र असतो. काही लोक तर घरात बसून राहिले होते, आज काही लोक घरात बसतात, निवडणूक आली का लगेच पंचवीस तीस वर्षाच्या गोष्टी सांगायला सुरुवात करतात, काही तर प्रवेश करण्याची सुद्धा होल्डिंग लावतात. अशी परिस्थिती आहे. अरे पण तुम्ही जनतेमध्ये राहा, जनतेचं काम करा, त्याच्यात सातत्य ठेवा, त्यांना मदत करा. सगळ्या ज्येष्ठांसाठी जळगाव सारखं सभागृह पाहिजे, त्याप्रमाणेच होईल आणि करून घेऊ.
हॅलो,
त्यानंतर हे सगळे कामगार आहे, मला माहिती आहे, शेतकरी, कष्टकरी, यांचा अख्खाच मोठा प्रश्न आहे.
दिनकर अण्णांच्या कार्यक्रमाला.
म्हात्रे साहेब जर रिटायर झाले तर त्यांना जर आता एक लाख पगार असेल तर पन्नास हजार रुपये पेन्शन नक्की मिळेल, पण यांना ना बाराशे तेराशे अठराशे रुपये, बरोबर आहे का? तर ती पेन्शन वाढवण्यासाठी मी काम करणार आहे. तुमच्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे. अहो या खेळण्या बिळण्या सभागृह कोणी करतं, ते नगरसेवक करतात. पण खरं या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जेवढे आमदार निवडून आले, मला सांगा बरं, एखादी तरी एखादी नवीन कंपनी आणण्यासाठी काही काम केलंय का? एखादी कंपनी चालू करण्यासाठी काम केलंय? मला ते काम करायचंय, मला आय टीचं काम करायचंय. इकडून पुण्याला जावं लागतं, बँगलोरला जावं लागतं मुलं शिकल्यावर नोकऱ्यांसाठी. ही कामं केली पाहिजे, हे करण्यासाठी गेलं पाहिजे. मला हे करायचंय, मला पैसे कमवायचे नाही, टक्केवारी पण घ्यायची नाही.
आणि मला चांगल्या कामासाठी आता तुम्ही बघितलं, लोकसभेची माझी फार मोठी तयारी होती. पक्षानेच मला काम सुरू करायला लावलं होतं तीन वर्ष. मी तीन वर्ष इतका फिरलो, इतका काम केलं, परंतु दुर्दैव असं आहे की जो उमेदवार निवडून येणार नाही त्याला उमेदवारी दिली. त्याच्याबद्दल इतकं नकारात्मकता होती तरी दिलं. मला सुद्धा मुख्यमंत्री महोदय इतके चांगले की घरी आल्यावर मला सुद्धा काम करावं लागलं. मी खरं सांगतो, काम करणार नव्हतो, पण मला सभा घ्यावी लागली त्या माणसासाठी आणि काम करावं लागलं. मला चार वेळा थांबवलं. मला आता भाजपमध्ये जाऊन दहा वर्ष झाले. आमदारकीला थांबवलं, स्टँडिंगला थांबवलं, महापौरला थांबवलं. मागच्या वेळेस देशमुख साहेबांनी सांगितलं दहा हजार लोकांची सभा झाली आणि सगळ्यांनी सांगितलं अपक्ष उभे राहा. मी म्हणलं नाही, पक्षाचा आदेश नाही, आपल्याला नाही राहायचं. चला दगडापेक्षा ईट म्हणून सीमाताईला मतं दिले, निवडून आणलं. सीमाताईला आपण मदत केली. आता सगळ्यांचं म्हणणं अनेकांचं की तुम्ही लोकसभेला थांबले, सगळ्या चार वेळा थांबले आणि आता तुम्ही बरोबर खरंच राहत असाल तर, नाही तर मग तुम्ही व्हा पुढं, तुम्ही कुस्ती लढो आणि कपडा सांभाळते असं नको व्हायला. तुम्ही खरंच बरोबर राहत असाल, तुम्ही इतके ताकदीचे आहात प्रत्येक जण, तुम्ही ठरवलं ना आता इथं बसलेलं तर एक जण शंभर मतं आणि तुमचे नातेवाईक मित्र परिवार त्यांना तुम्ही चार महिन्यात सांगू शकतात. तुम्ही जर एवढ्यानी फक्त एकेकाने शंभर शंभर मतं आणले का मी निवडून येईल, मग तुम्ही करणार आहे ना शंभर टक्के, फसवणार नाही ना? नाही तर मग मा नातेवाईक राहिला, मा गाववाला राहिला. आणि कधीच जातीवाद धर्मवाद करायचा नाही. जगात दोनच जाती, स्त्री आणि पुरुष, दोन. पण आपण लगेच सुरुवात करतो, मी विदर्भाचा आहे, मी मराठवाड्याचा आहे, मी खानदेशचा आहे, मी पश्चिम महाराष्ट्राचा आहे, मी उत्तर महाराष्ट्राचा आहे, असं करू नका. तुम्ही तर लगेच सुरू होईल आणि मग लगेच हा या गावचा आहे, तो त्या गावचा आहे, असं झालं नाही पाहिजे. पण त्यावेळेस काम करणारा माणूस कोण आहे त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे. तुम्ही राहत असाल तर मी निवडणूक शंभर टक्के लढवत, मग तिकीट मिळो ना मिळो. जर पक्षाला वाटलं हेमंत गोडसे सारखं होऊ नये तर मला उमेदवारी द्यावी. गोकुळ बरोबर आहे का? आता गोकुळ तर आहे उबाठाचा म्हणून, सलीम मामा आमच्या बरोबर आहे, कारण मनसे आमच्या बरोबर आहे. गोकुळला घरी जाऊन आपल्याला पाठवावं लागत.
गोकुळाबरोबरच राहील. म्हणून हा कार्यक्रम अतिशय आनंद. तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही एवढे भेटले असते का एकमेकाला कधी? खरं सांगा, कधीच भेटले नसते. आज हा एक आनंद मेळावा आहे, सगळे एकमेकाला भेटतात, आपलं मन चांगलं होतं, परिवर्तन होतं. अरे आपण गेलो कार्यक्रमाला गेलो म्हणून घरात सारखं बसण्यापेक्षा कार्यक्रम घेतला ना तिथे गेलं पाहिजे. कार्यक्रम घेणं फार अवघड गोष्ट असते, ती सोपी गोष्ट नसते.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.